नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सुंदर अशा चारोळ्या बघणार आहोत. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला. आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस प्रजासत्ताक दिनाचा, आजचा दिवस प्रत्येक भारतीयांचा, माझा तुमचा सगळ्यांचा. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. आला हो आला दिवस हा सोन्याचा, चला साजरा करू सोहळा प्रजासत्ताक दिनाचा. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट, भारत मातेला वंदन करुनी करीतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. देश विविध रंगांचा, देश विविध ढंगांचा, देश विविधता जपणाऱ्या एकात्मतेचा. दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे, हा तिरंगा नेहमी उंच राहू दे, जोपर्यंत तुझा प्राण आहे. झेलल्या स्वातंत्र्यवीराने गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर. भारत देश आमचा महान, स्फूर्ती देते आमचे संविधान. तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमुचा प्राण आहे. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.